नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे आपलं आपल्या आवडत्या ग्रंथराज डिजिटेक या यूट्यूब चॅनलवर. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकॉनला क्लिक करून ऑल नोटिफिकेशन अलाव करून घ्या. त्यामुळे पुढे येणारे असेच नवनवीन व्हिडिओ आपल्याला सर्वात सुरुवातीला पाहायला मिळतील. तर चला वळूया आजच्या आपल्या विषयाकडे. तर आजचा आपला विषय आहे शेतकऱ्यांसाठी मोठी खुशखबर आहे. शेतकऱ्यांना नवीन पीक कर्ज योजना दोन हजार वीसचे पीक कर्ज वाटप सुरू झाले आहे आणि कोणत्या पिकाला किती पीक कर्ज मिळणार आहे हे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर आपण या ठिकाणी पाहू शकता, पीक कर्ज वाटप सुरू, कपाशीला एकरी एकवीस हजारांचे पीक कर्ज, कोरडवाहू बीटीसाठी हेक्टरी त्रेचाळीस हजार रुपये तर सोयाबीनला हेक्टरी पंचेचाळीस हजार रुपये पीक कर्ज मिळणार आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता, अकोला या खरीप हंगामासाठी बॅ बँकांचे पीक कर्ज जाहीर झाले आहे. अकोला जिल्ह्यात बागायती बीटी कपाशी लागवडीसाठी एकरी एकवीस हजार दोनशे रुपये कर्ज शेतकऱ्यांना उपलब्ध करून देण्यात येणार आहे व कोरडवाहू बीटीसाठी हेक्टरी त्रेचाळीस हजार रुपये तर सोयाबीनला हेक्टरी पंचेचाळीस हजार रुपये पीक कर्ज मिळणार आहे. या वर्षीच्या खरीप हंगामासाठी पीक कर्जाचे नियोजन करण्यात आले असून प्रशासनाने बँकांना यासाठी सूचना केल्या यासाठी सूचना केल्या आहेत. जिल्ह्यात सोयाबीन, कापूस या पिकांची पेरणी सर्वात जास्त केली जाते. ओलिताच्या कपाशी लागवडीसाठी हेक्टरी त्रेपन्न हजार रुपये देण्यात येणार आहे. म्हण म्हणजे एकरी एकवीस हजार दोनशे रुपये हे कपाशीच्या पिकाचे पीक कर्ज कर्जाचे प्रमाण आहे. सोयाबीनला हेक्टरी पंचेचाळीस हजार रुपये मिळणार आहेत, म्हणजेच सोयाबीनला एकरी अठरा हजार रुपये आहे. तूर तूर पीक जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात घेतले जात असून या पिकाला हेक्टरी छत्तीस हजार सातशे रुपये पीक कर्ज मिळणार आहे. गतवर्षी ज्वारीचे पीक घेतले, यावर्षी खरीप ज्वारीला हेक्टरी सव्वीस हजार रुपये पीक कर्ज दिले जाणार आहे. सूर्यफूल या पिकाला सव्वीस हजार दोनशे रुपये असे सर्व खरीप हंगामातील पिकांचे दर निश्चित करण्यात आले आहेत. हे सर्व बागायती पिकांचे दर असून कोरडवाहू पिकांसाठी दर निश्चित करण्यात आले आहेत. चला तर आता पाहूया आपण कोरडवाहू पिकाला के किती पीक कर्ज मिळणार आहे ते. यामध्ये कोरडवाहू बीटी कपाशीसाठी हेक्टरी त्रेचाळीस हजार रुपये, संकरित ज्वारी पंचवीस हजार रुपये, तूर पिकाला एकतीस हजार पाचशे रुपये, मूग आणि उडीद या पिकाला एकोणीस हजार रुपये, तीळ पिकाला तेवीस हजार रुपये दिले जाणार आहेत. जिल्ह्यात ओवा पीक घेण्याचे प्रमाण अलीकडे वाढले असून खारपान पट्ट्यातील शेतकरी ओवा पीक मोठ्या प्रमाणात घेत आहेत. याच अनुषंगाने यावर्षी ओवा पिकासाठी हेक्टरी सतरा हजार रुपये सतरा हजार रुपये कर्ज मिळणार आहे. बागायती पिका पिकांतील मिरचीला हेक्टरी पंच्याहत्तर हजार तीनशे रुपये, केळी या पिकासाठी त्र्याण्णव हजार पाचशे रुपये पाचशे रुपये कर्ज मिळणार आहे. हळद पिकालाही कर्ज मिळणार आहे. पपई सत्तर हजार, डाळिंब एक लाख एकवीस हजार, बटाटा पिकाला त्र्याहत्तर हजार कर्ज मिळेल. रब्बी पिका पिकाचाही दर निश्चित करण्यात आला आहे. यामध्ये कोरडवाहू हरभऱ्यासाठी चोवीस हजार रुपये, गहू पस्तीस हजार, करडी सत्तावीस हजार, कांदा त्र्याहत्तर हजार, तर उन्हाळी भुईमुगा भुईमुग पिकाला अडतीस हजार रुपये इतके पीक कर्ज मिळणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, याप्रमाणे आपल्याला यावर्षी अर्थात दोन हजार वीस साली आपल्याला कर्ज मिळणार आहे. तर मागील व्हिडिओमध्ये आपण पाहिलं होतं की शेतकरी बांधवांना म कर्जमाफीची तिसरी यादी जाहीर झाली होती, परंतु जाहीर झाली आहे, परंतु शासनाने ती साईट या कोरोनाच्या वाढत्या संसर्गामुळे बंद क ठेवण्यात आलेली आहे. त्यामुळे कोणत्याही शेतकऱ्यांनी टेन्शन घेऊ नये आणि लवकरच चौथी चौथी कर्जमाफीची यादीसुद्धा जाहीर होणार आहे. ती जाहीर झाल्याच्या नंतर आपण नवीन व्हिडिओ बनवून तो साईटवर टाकणारच आहोत आणि पोर्टल ज्यावेळेस सुरू होईल त्या त्याच्याही सूचना आपल्याला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळतील. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद मित्रांनो. चॅनलला एकदा सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.